अगं सुंदरी,
काय झालं? हसू येतंय?
अगं तू कुठे?
मी जिथे
इथे का आलीस?
का आली म्हणजे
जा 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 जा, तिला पाठव.
कोणाला?
अगं ती
आता गेली ती.
अगदी तुला दुसऱ्याचं चांगलं चाललेलं पाहत नाही.
मला
अगदी डाव रंगात आला होता.
तो रंगवला
डोळ्यात डोळे, गळ्यात गळे, प्रेमाचा रंग कसा उधळत होतो आणि त्या रंगाचा बेरंग करण्यासाठी
हो. अरे काय लाज वाटते की नाही तुला?
लाज का?
हा? अरे तो पुतण्याचं अजून लग्न नाही झालं, तू तुझा नातूबाई पोरी बघत शोधतोय आणि ह्या वयात तुला म्हातारपण लागलंय की का?
ए शौरी, नीट माझ्याजवळ पहा.
हा? काय पाहू
अगदी पुतणे नातू असले तरी सौंदर्य पहा.
म्हणजे एवढ्या घरी बायका आहेत त्या पुऱ्या नाही पडल्या का?
अगं पराक्रमी पुरुषाचं खरं सौंदर्य कोणतं असेल तर त्याचे पराक्रम होय. आणि पराक्रमी पुरुषावर जगातील असंख्य स्त्रिया भाळत असतात.
हम्म.
हे तुला सांगून कळणार नाही. तेव्हा अरे
काय झालं? अरे आता जी स्त्री होती ना तुझ्या याच्यावरती भाळली नव्हती. अरे गेली ती मी आणि पुन्हा आली तीच मी.
ए थापा रे, थापा मारू नकोस.
काय सापडा नाही, अजिबात नाही.
अगं केव्हा तरी चुकून स्वतःचा चेहरा आरशात पाहिलाय.
हा हा
अगं ती, अगं ती कुठे आणि तू कुठे?
ए! हा. ती कुठे आणि मी कुठे?
ती
अरे माझ्या मायेच्या जोरावरती मी असे कित्येक सुंदर रूप मी धारण करू शकते.
अरे बापरे,
हा.
म्हणजे हे शौरी, ही तुझी मायावी विद्या होती.
हा. ही माझी मायावी विद्या.
म्हणजे हा खेळ सगळा तू निर्माण केलेला.
अगदी बरोबर.
म्हणजे जे पराक्रमानं साध्य झालं नाही ते कपटानं साध्य केलं.
हा, कपटाने नाही, युक्तीने.
ए ए शौरी,
अरे मला माहित आहे तुम्ही सारे पांडव हे वाईट वेडे आहे.
ए ए ए ए शौरी, नको हे एकदा माझे हस्त मोकळे कर, एकदा माझे हस्त मोकळे कर.
हा, काय नको करणार, तुझे हस्त मोकळे करणार, पण केव्हा?
केव्हा
तुझे पांडव ज्या ठिकाणी आहेत ना त्या ठिकाणी जाऊन तुझे हस्त मोकळे करणार.
हा हो का?
चाल माझ्या सुधारे आपण चाल.